मूग डोशाला मिळालेल्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. म्हणूनच आज मी घेऊन आले एक नवा हेल्दी दुसरा पर्याय म्हणजेच मसूर डोसा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे आता आपण मसूर डाळीचा डोसा बघत आहोत. हा खूप पौष्टिक असतो. आता ह्याच्यासाठी मी 1 कप मसूरची डाळ आणि अर्धा कप हे तांदूळ भिजत घातले होते रात्रीच, कारण मला हा सकाळी करायचा आहे नाश्त्यासाठी. म्हणून जर तुम्हाला संध्याकाळी करायचा असेल तर तुम्ही सकाळी पण भिजत घालू शकता. हे प्रमाण अचूक आहे. त्याच्याबरोबर मी ही हिरवी मिरची 2, आल्याचा तुकडा आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या ह्या बारीक करून घेते. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूया. हे असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आपण आता ही सर्व डाळ बारीक करून घेऊया अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता आपले सर्व वाटण हे वाटून झालेलं आहे. आता ह्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे आता आपण मिक्स करून घेऊयात. आपल्याला हे जास्त पातळ करायचं नाहीये. जर पातळ केलं तर ह्याचा क्रिस्पी डोसा हा बनणार नाही. आपल्याला हे असंच थोडंसं सैलसर ठेवायचं आहे. इथे आता आपण डोसा घालून घेऊयात. पातळ आपल्याला पसरायचा आहे.
याच्यावर मी छान आता तूप पसरून घेते. छान सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. आता शेजवान चटणी मी इथे पसरून घेते. तुम्ही जर शेजवान चटणी नाही टाकली तरी चालेल.
त्यावर थोडं चीज टाकून घेते. कांदा आणि कोथिंबीर टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या असल्या त्या टाकल्या तरी चालेल.
ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे छान छान हेल्दी रेसिपी जर तुम्हाला बघायची असतील तर मला हे कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.